मित्रांनो, तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतं की तुम्ही खूप हुशार आहात, पण तरीही आयुष्य तुम्हाला पाहिजे तसं घडवत नाही, किंवा तुमच्यात ती प्रतिभा आहे पण मोठे यश काही मिळत नाही? मित्रांनो, आजची कथा आहे एका अशाच अविश्वसनीय प्रतिभेच्या मालकाची, चित्रकार अनिकेतची. अनिकेतच्या हातात जणू जादू होती, पण त्याच्या कॅनव्हासवर कधीच पूर्ण झाल्याची खूण नव्हती, कारण तो फक्त एकाच गोष्टीला घाबरत होता आणि ती म्हणजे शिस्त. मग अनिकेतला भेटले बागेतील साधे आणि शांत काका आणि बागेतील तो पिवळा धम्मक गुलाब. अनिकेतला वाटले की या फुलाचे सौंदर्य हे जणू जादूचे खतच आहे. पण काकांनी जे उत्तर दिले ते ऐकून अनिकेतच्या आयुष्याची दिशाच बदलली. काका म्हणाले, बाळा, यात फुलाची नाही तर माळ्याच्या शिस्तीची कमाल आहे. मित्रांनो, शिस्त हे बंधन नाही, तर हे यशाचं सूत्र कसं आहे? तुमची प्रतिभा कोमेजण्यापासून वाचवण्यासाठी तुम्ही तुमच्या आळसाला कसं हरवू शकता आणि तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या गुलाबाला फुलवण्यासाठी कोणती एक शिस्त लावाल? हा व्हिडिओ तुम्हाला सांगेल की बुद्धी आणि प्रतिभा असूनही लोक मागे का राहतात आणि शिस्त कशी सामान्य व्यक्तीला असामान्य बनवते. चला तर मग अनिकेतच्या या प्रेरणादायक प्रवासाला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, काही लोक खूप बुद्धिमान आणि हुशार असूनही आयुष्यात मागे का राहतात आणि काही साधे कमी बुद्धीचे लोकही खूप मोठी उंची कशी गाठतात? फरक कुठे असतो? याचं उत्तर लपलंय एका सोप्या पण शक्तिशाली शब्दात, आणि तो शब्द म्हणजे शिस्त. आजची कथा आहे या शिस्तीची ताकद ओळखलेल्या एका कलाकाराची, ज्याने आपल्या कलेला गुलाब बनवलं. एका मोठ्या सुंदर सोसायटीत अनिकेत नावाचा एक तरुण राहायचा. अनिकेत उत्कृष्ट चित्रकार होता. त्याच्या हातात रंग आणि कल्पना भरलेल्या होत्या. पण त्याच्यात एक मोठी कमतरता होती. त्याला कोणत्याही प्रकारचं बंधन, विशेषतः वेळेचं बंधन आवडायचं नाही. तो कधी सकाळी पाच वाजता उठून उत्साहाने चित्र काढायचा, तर कधी दुपारी आळसाने झोपून राहायचा. त्याला फक्त मजा हवी होती. त्याचे आईवडील त्याला नेहमी म्हणायचे, अनिकेत, तू अप्रतिम आहेस, पण थोडी शिस्त ठेव, नाहीतर तुझी कला कधीच पूर्णत्वाकडे जाणार नाही. पण अनिकेत हसायचा आणि बोलायचा, आई बाबा, कलेला बंधन नसतं. वेळ, नियम हे तर मला कारागृह वाटतं. माझ्या मर्जीनुसार जगण्यातच खरी कला आहे. अनिकेत असाच मुक्त होऊन जगायचा. पण सत्य हे होतं की त्याच्या एकाही कॅनव्हासवर संपूर्ण झाल्याची खूण नव्हती. त्याचे बरेच स्वप्न कागदावरच अर्धवट राहिले होते. त्याच सोसायटीच्या आवारात एक छोटीशी पण सुंदर बाग होती. त्या बागेची काळजी घेणारे होते काका. काका अगदी साधे, शांत आणि त्यांच्या कामात अखंडपणे नियमित. काकांचा दिवस पहाटे सुरू व्हायचा. न चुकता ते रोज सूर्योदयापूर्वी बागेत यायचे. प्रत्येक रोपाला मोजून पाणी द्यायचे. ते कधीही आज नको, उद्या करू असं म्हणत नसत. त्यांच्यासाठी प्रत्येक दिवसाचं काम त्या दिवसाला संपवणं हेच पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं काम होतं.
एक दिवस अनिकेत थकून बागेत बसला होता. त्याने एक पिवळं धम्मक आणि तेजस्वी गुलाब पाहिला. तो इतका परिपूर्ण होता की अनिकेत त्याच्याकडे फक्त पाहतच राहिला. त्याने त्याच्या काकाला विचारलं, काका, हे गुलाब इतकं सुंदर कसं? माझ्या घरी पण एक रोप आहे, पण त्याला इतकी चमक नाही. तुम्ही कोणत्या जादूचं खत वापरता? काका हसले आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक खंबीर भाव आला. ते म्हणाले, बाळा, यात फुलाची नाही तर माळ्याच्या शिस्तीची कमाल आहे. अनिकेतने उत्सुकतेने विचारलं, शिस्त म्हणजे काय? तुम्ही इतके कष्ट का करता? काका त्या गुलाबाच्या रोपाजवळ गेले आणि शांतपणे म्हणाले, बघ, या रोपाला रोज सकाळी बरोबर सहा वाजता पाणी मिळतं. एक मिनिटही उशीर नाही, तेही मोजून. दर पंधरा दिवसांनी याच जागेवर न चुकता खत मिळतं. काकांनी एक वाळलेलं पान तोडून फेकून दिलं आणि पुढे म्हणाले, जर मी आज आळस केला आणि पाणी दिलं नाही तर उद्या हे फूल कोमेजून जाईल. जर मी वेळेवर तण काढलं नाही तर ते तण ह्या रोपाची ताकद आणि पोषण शोषून घेईल. दुसऱ्या शब्दात सांगायचं झाल्यास, माझ्या एका दिवसाच्या निष्काळजीपणाची किंमत या फुलाला त्याच्या आयुष्यातून चुकवावी लागेल. काकांनी जोर देऊन सांगितलं, या फुलाचं सौंदर्य म्हणजे याच्या रोजच्या वेळेवर आणि न थकता केलेल्या देखभालीचं फळ आहे. हे केवळ बंधन नाही, तर हे रोपाच्या यशाचं सूत्र आहे. अनिकेतला हा विचार थेट हृदयाला भिडला. त्याने डोळे बंद केले आणि आठवलं त्याची चित्रकला, त्याने वाया घातलेले तास आणि त्याची आळशी वृत्ती. त्याला समजलं, माझ्यातील प्रतिभा म्हणजे हे एक रोप आहे. रोजचा सराव, कामाची नियमित वेळ, आळस टाळणं हेच माझ्या कलेचं पाणी आणि खत आहे. आणि माझ्या कामातली अनियमितता म्हणजे तण आहे, जे माझ्या प्रतिभेची ऊर्जा शोषून घेत आहे. त्या दिवसापासून अनिकेतचं जीवन पूर्णपणे बदललं. त्याने नियम केला, रोज सकाळी निश्चित वेळेत उठायचं. त्याने चित्रकलेसाठी निश्चित वेळ ठरवली आणि त्या वेळेत फक्त कामच करायचं. मग मन असो वा नसो, तो स्वतःच्या मनाच्या आळसाला हरवण्यासाठी लढू लागला. सुरुवातीला त्याला खूप त्रास झाला. त्याचे मित्र त्याला बुड्ढा म्हणू लागले. मन म्हणायचं, आज नको, आज थोडं खेळू. कधी कधी त्याला खूप राग यायचा की हे काय, मी माझ्यासाठी बंधन निर्माण केले आहे. पण त्याला लगेच बागेतील फुलाची, गुलाबाच्या फुलाची आठवण व्हायची. तो स्वतःला सांगायचा, या फुलाने जर नियमितता सोडली असती तर ते कधीच सुंदर दिसलं नसतं. मी माझ्या कलेला कोमेजून देणार नाही. अनिकेत आता त्याच्या जीवनाच्या बागेचा माळी बनला होता. त्याने कठोरपणे तण म्हणजे आळस काढलं आणि नियमितपणे पाणी म्हणजे सराव केला. काही महिन्यातच त्याच्या कामात चमत्कारिक बदल झाला. त्याच्या कामात एक सातत्य, एक सखोलता आणि परिपूर्णता आली. त्याची एक कलाकृती एका राष्ट्रीय प्रदर्शनात पहिल्या क्रमांकासाठी निवडली गेली. बक्षीस मिळाल्यावर अनिकेतने ते विनम्रपणे काकाच्या चरणापाशी ठेवले आणि काका हसले. काकांनी जोर देऊन सांगितलं, बाळा, तू स्वतःच्या आयुष्याची सर्वात मोठी लढाई जिंकली आहेस आणि ती म्हणजे आळस करण्याची लढाई. तुझ्या कलेचं सौंदर्य हे केवळ तुझ्या बुद्धीचं नाही, तर तुझ्या शिस्तीचं फळ आहे.
अनिकेतने काकाचे हात हातात घेतले आणि त्याला बोलताना गहिवरून आले. तो म्हणाला, काका, तुम्ही मला केवळ शिस्त नाही शिकवली, तर आयुष्याचं खरं सौंदर्य कशात आहे हे शिकवलं. मला आठवतं, जेव्हा मी मुक्त असल्याचा अहंकार बाळगत होतो, तेव्हा माझी कला अर्धवट होती, माझी स्वप्न वाळलेली होती. तुम्ही मला दाखवून दिलं की शिस्त हे कारागृह नसून आधार आहे. जसा मजबूत आधार असल्याशिवाय घर उभं राहत नाही, तसाच शिस्त असल्याशिवाय मोठी स्वप्न पूर्ण होत नाही. अनिकेतच्या या विजयाची गोष्ट केवळ सोसायटीत नाही, तर शहरातील कला जगतात पसरली. त्याने केवळ स्वतःचेच जीवन बदलले नाही, तर तो अनेकांसाठी एक उदाहरण बनला. अनेक तरुण चित्रकार जे केवळ प्रतिभेच्या जोरावर पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते, ते अनिकेतकडे सल्ला मागायला येऊ लागले. अनिकेत त्यांना शांतपणे सांगायचा, बुद्धी ही नैसर्गिक देणगी आहे, पण शिस्त ही तुम्ही स्वतःला दिलेली भेट आहे. बुद्धी तुम्हाला सुरुवात करायला लावते, पण शिस्त तुम्हाला शेवटपर्यंत टिकवून ठेवते आणि महानता मिळवून देते. कारण प्रत्येक महान कलाकार, खेळाडू किंवा वैज्ञानिक हे बुद्धीमुळे नाही, तर त्यांच्या न चुकता केलेल्या परिश्रमामुळे मोठे झाले आहेत. अनिकेत आज एक यशस्वी आणि सुखी माणूस बनला होता, पण तो कधीही आपला भूतकाळ विसरला नाही. तो रोज सकाळी न चुकता बागेत जायचा, त्या पिवळ्या गुलाबाला बघायचा, काकांचे आभार मानायचा. तो स्वतःशी म्हणायचा, माझी कला हे गुलाब आहे आणि या गुलाबाला रोज पाणी देणं, वेळच्या वेळी तण काढणं हे माझं आयुष्यभराचं काम आहे. मी आज मोठा झालो आहे, पण माझा माळी बनण्याचा नियम मी कधीही मोडणार नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, शिस्त म्हणजे बंधन नाही. शिस्त म्हणजे तुमच्या स्वप्नांना मुळांना दिलेले जीवन आहे. तुम्ही जितके नियमित आणि अनुशासित असाल, तितक्या वेगाने आणि तेवढ्या तेजस्वीपणे तुमची स्वप्न फुलतील. शिस्त ही एका दिवसाची प्रेरणा नाही, ती रोजचा न चुकता केलेला नियम आहे आणि याच नियमांनी सामान्य व्यक्तीला असामान्य बनवण्याची ताकद आहे. मित्रांनो, अनिकेतची ही कथा आपल्याला काय शिकवते? ती शिकवते की प्रतिभा तुम्हाला फक्त संधी देते, पण शिस्त तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवते. जर एका साध्या माळ्याच्या रोजच्या नियमामुळे एक गुलाब इतकं तेजस्वी आणि परिपूर्ण दिसू शकते, तर तुमच्या प्रचंड प्रतिभेला योग्य शिस्त मिळाली तर तुम्ही आयुष्यात किती मोठी उंची गाठू शकता. तुमच्या जीवनातला आळस हेच ते तण आहेत जे तुमच्या स्वप्नांची ऊर्जा शोषून घेत आहेत. आजच या क्षणापासून स्वतःच्या जीवनाचे बागेचे माळी बना. कठोरपणे ते तण म्हणजे आळस उपटून फेका आणि नियमितपणे सरावाचे पाणी द्या. मित्रांनो, कथेचा शेवट करताना माझा तुम्हाला एकच प्रश्न आहे. तुम्ही तुमच्या स्वप्नांना फुलवण्यासाठी आज तुमच्या जीवनात कोणती एक शिस्त लावण्याचा कठोर नियम कराल? मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही केलेली एक छोटी सुरुवात तुमच्यासारख्या हजारो लोकांना प्रेरणा देऊ शकते. तुम्हाला ही प्रेरणादायी कथा आवडली असेल तर या व्हिडिओला Like करा, शेअर करा आणि हा संदेश तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, ज्यांना सध्या शिस्त लावण्याची गरज आहे. अशाच प्रेरणादायक कथा आणि विचारांसाठी Viki Katha या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःच्या स्वप्नांच्या गुलाबाला पाणी देत राहा. धन्यवाद.